ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आता 30 एप्रिल ते 6 मे पर्यंत आपला स्वामी पुण्यतिथीनिमित्त सगळ्या स्वामी समर्थ केंद्रांमध्ये सप्ताह आहे, अखंड नामजप सप्ताह आहे. तर त्या सप्ताहानिमित्त आपण काय काय विशेष सेवा करायच्या आहेत आणि कसं खूप पुण्य मिळवायचं आहे किंवा खूप आपल्या अडचणी सोडवून घ्यायच्यात, ही एक संधी आपल्याला आलेली आहे. तर याबद्दल मी तुम्हाला वेगवेगळ्या सेवा सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पुण्यतिथीनिमित्त आपण जी सेवा करतो, सेवेकरी म्हणून आपण रोज सेवा करतो, नित्यसेवा करतो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नांसाठी आपण सेवा करत असतो. पण स्वामी पुण्यतिथीनिमित्त जर आपण विशेष सेवा केल्या तर आपल्याला खरंच महाराजांचा साक्षात अतिउच्च कोटीची सेवा होऊन आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे आणि आपले निरनिराळे प्रश्न हे मार्गी लागणार आहेत. आता आपले काही काहींचे खूप मोठे प्रश्न असतात, म्हणजे साधे छोटे मोठे गोष्टी तर आपल्याला सुरूच असतात आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा प्रापंचिक जीवनामध्ये आपल्याला छोट्या मोठ्या अडचणी येतच असतात. पण काहींचे खूप मोठे प्रश्न असतात, जसे की विवाहाची समस्या आहे किंवा संततीची समस्या आहे किंवा काहींचं आजारपण आहे, मानसिक आजार आहे, शारीरिक आजार आहे किंवा काही भांडण आहे की ज्या लग्न झालेल्या मुली माहेरी राहतात किंवा नवरा बायकोचं अजिबात पटत नाही, अशा काही काही मोठे प्रश्न आपल्याकडे असतात. ते प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला एक सुवर्ण संधी मिळालेली आहे आणि महाराजांची अतिउच्च कोटीची सेवा करायची आपल्याला संधी मिळालेली आहे. तर आपण कोणत्या विशेष सेवा करू शकतो ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं, आपण सप्ताह काळामध्ये गुरुचरित्र पारायणाला बसणार आहोत, जे सामुदायिक रीतीने आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये होणार आहे. तर शक्यतो तुम्ही केंद्रातच पारायणाला बसा, ज्याला शक्य होईल त्याने केंद्रातच पारायणाला बसा. कारण ज्यावेळेस आपण सामुदायिक सेवा करतो, सामुदायिक रीतीने गुरुचरित्राचं पारायण करतो, जर 100 लोकं केंद्रामध्ये पारायणाला बसलेले असतील तर त्या 100 लोकांचं पुण्य तुम्हाला मिळत असतं. म्हणजे तिथल्या प्रत्येकाला 100 लोकांचं पुण्य मिळत असतं. कारण 100 पारायणं गुरुचरित्राचे आपण घरात करू शकत नाहीत, कारण आपल्याला वर्षभरातून 7 पारायण सेवेकरी म्हणून आपल्याला गुरुमाऊलींनी केंद्रामधून करायला सांगितलेले आहेत. पण तेही सगळ्यांच्याकडून शक्य होत नाही. अगदी माझ्याकडूनही 7 पारायणं वर्षभरात करणं शक्य होत नाही घरी. म्हणून जर तुम्ही 100 पारायणांचं पुण्य तुमच्या खात्यावर तुम्हाला मिळालं तर तुमचा कुठलाही प्रश्न अनुत्तरित राहणार नाही. आता वेगवेगळ्या केंद्रांमध्ये पारायणाला बसणाऱ्या लोकांची संख्या वेगवेगळी आहे. आता आमच्या केंद्रामध्ये 300 लोकं पारायणाला बसणार आहेत. तर मी पारायणाला बसते तर 300 लोकांचं पुण्य मला मिळणार आहे. असं तुम्ही तुमच्या जवळच्या कुठल्याही स्वामी समर्थ केंद्रामध्ये पारायणाला बसा अगदी म्हणजे सकाळची वेळ असते, 8 ते 8:30च्या दरम्यान आपण पारायणाला म्हणजे वाचनाला बसत असतो आणि 10:30 11पर्यंत हे वाचन चालतं. म्हणजे एवढा वेळ तुम्ही काढूच शकता आणि काढायचाच आहे. जर तुम्हाला तुमचे प्रश्न सोडवायचे असतील आणि तुमच्या सेवेच्या खात्यामध्ये जर तुम्हाला काही सेवा बॅलन्स ठेवायची असेल तर तुम्ही नक्की या पारायणाला बसा, कारण आपण जी सेवा करत असतो ही वर्षभर स्वामी आपल्याला त्याचं फळ देत असतात. म्हणजे आपल्यावर येणारे संकटं किंवा आपल्यावर येणारे सगळे अरिष्ट स्वामी वरचेवर दूर करत असतात. त्यासाठी केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायणाला तुम्ही नक्की बसायचं आहे. त्यानंतर केंद्रामध्ये विविध प्रकारच्या सेवा असतात, जसं की प्रहर किंवा विणा प्रहर म्हणजे विणा घेणं. आपण महाराजांची पहारेदारी करायची आहे 7 दिवस, मग स्वामी आपली वर्षभर करतात. तर ज्यावेळेस आपण प्रहर ही सेवा महाराजांची अत्यंत आवडीची सेवा आहे. जे प्रहर करतात त्यांना साक्षात स्वामी दर्शन देतात, साक्षात महाराज दर्शन देतात. असे अनुभव कितीतरी सेवेकरांना आलेले आहेत. आणि प्रहरे करा किंवा दिवसभरात केंद्रामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या सेवाही असतात, जसं की याग असतात वेगवेगळ्या प्रकारचे, किंवा तिथे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण वाचन केलं जातं, किंवा अखंड नामजप असतं, जसं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप एक माळ घेऊन सेवेकरी तिथे बसलेले असतात, ते करा. तुम्हाला जे शक्य होईल ते करा. शक्यतो तुम्ही सामुदायिक रीतीने पारायणाला बसा, म्हणजे असंख्य लोकांचं ते पुण्य तुम्हाला मिळणार आहे, तुमच्या खात्यावर ते जमा होणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला केंद्रात पारायणाला बसायला जमत नसेल काही कारणास्तव, तर तुम्ही घरीही 7 दिवसात ते गुरुचरित्र पारायण करू शकता. त्यानंतर अगदी गुरुचरित्र करायला तुम्हाला वेळ नसेल किंवा तेवढं जर करायला जमणार नाही तर तुम्ही, कारण गुरुचरित्राचे काही नियम पाळावे लागतात, तर तुम्ही स्वामीचरित्राचं 7 दिवसात 7 पारायण घरी करू शकता, कारण एका दिवसात एक पारायण तुम्ही करायचं आहे. नित्यसेवेकरी म्हणून आपण 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र हे करतच असतो. पण जेव्हा केंद्रात आपण पारायणाला बसतो किंवा केंद्रात आपण एखादं सेवा करतो तर त्याचं दुपटीने, तिपटीने किंवा पटीने आपल्याला पुण्य मिळत असतं. घरात तुम्हाला करायची इच्छा असेल, केंद्रात जायला वेळ नसेल किंवा केंद्रात जायला तुम्हाला जमत नसेल काही कारणास्तव, तर तुम्ही गुरुचरित्र घरी करू शकता सगळे नियम पाळून. सगळे नियम पाळणं तुमच्याच्याने शक्य होत नसेल तर तुम्ही स्वामीचरित्राचं 7 दिवसात 7 पारायण करा. जसं आपण रोज क्रमशः 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतो, तसं तुम्ही त्या 7 दिवसात एका दिवसात एक स्वामीचरित्र पारायण, म्हणजे तुमचं सप्ताह काळामध्ये 7 दिवसात 7 स्वामीचरित्राचे पारायण होतील.
तुम्हाला केंद्रात जायला जमत नसेल तर घरी काय सेवा करायच्या त्या मी तुम्हाला सांगते. गुरुचरित्र पारायण घरी करू शकता. त्यानंतर गुरुचरित्र जमत नसेल तर स्वामी चरित्राचे 7 पारायण तुम्ही घरी करू शकता. तारक मंत्र 11 वेळा म्हणा. केंद्राच्या वेळेनुसार तुम्ही किंवा केंद्राच्या वेळेनुसार अगदी नाही जमलं तर 2 वेळी तुम्ही महाराजांची नैवेद्य आरती घरात घ्या. सामुदायिक पद्धतीने म्हणजे घरात सामूहिक पद्धतीने म्हणजे सगळ्यांनी बसून, कुटुंब प्रमुखाने आणि घरातल्या सगळ्या कुटुंबातील सदस्यांनी बसून श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा, तारक मंत्र म्हणा, आरती घ्या. अशा प्रकारची सेवा तुम्ही घरी करू शकता. आणि जर तुम्हाला केंद्रात जायला वेळ मिळाला तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करू शकता. यागाला अवेलेबल राहा. जसं की केंद्रामध्ये 7 दिवस 7 प्रकारचे याग केले जातात, जसं चंडी याग किंवा स्वामी याग, वेगवेगळ्या गणेश याग, वेगवेगळ्या प्रकारचे याग केले जातात आणि त्या वेगवेगळ्या प्रकारच्या यागांचं वेगवेगळं महत्त्व आहे. जसं की गणेश याग केल्यानंतर गणेश देवता ही गणपती बुद्धिदेवता, बुद्धीची देवता आहे, विद्येची देवता आहे. तर तुम्ही तुमच्या लहान मुलांना गणेश यागाला घेऊन जा, तिथे बसवा, त्यांच्या बौद्धिक पातळीमध्ये नक्कीच वाढ झालेली तुम्हाला दिसेल किंवा जाणवेल. किंवा चंडीयाग करा. जेव्हा चंडीयाग आपण करतो तर आई भगवतीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि आपले मोठे मोठे प्रश्न मार्गी लागत असतात, जसे की नोकरीची समस्या, विवाहाची समस्या, संततीची समस्या, अशा प्रकारचे प्रश्न मार्गी लागतात. तर यागाचंही खूप खूप जास्त प्रमाणात महत्त्व आहे. तर तुम्ही केंद्रामध्ये ज्या काही सेवा तुम्हाला करायला भेटतील, पारायणाला बसा, याग करा किंवा स्वामीचरित्र सारामृताचं पारायण तिथे जाऊन करा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. तुम्हाला जास्त वेळ जायला वेळ नसेल, प्रहराला खूप वेळ जायला वेळ नसेल, थोडा वेळ जा, थोडा वेळ विणा हातात घ्या, शांतपणे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा, मनापासून भक्ती करा. जेवढा वेळ तुम्हाला मिळेल तेवढं मनापासून तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, महाराजांपर्यंत ती सेवा नक्की पोचते. आणि ह्या 7 दिवसामध्ये आपल्याला 7 दिवसामध्ये ही एक संधी आहे, कारण यानंतर आपल्याला डायरेक्ट मार्गशीर्ष महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये जो सप्ताह असतो त्यावेळेसच आपल्याला या सगळ्या सेवा करायची संधी मिळते. आणि या सप्ताहामध्ये म्हणजे वर्षातून 2दा आपल्याला महाराजांनी ही अतिउच्च कोटीची सेवा करायची संधी दिलेली आहे. या संधीचा लाभ घ्या. अगदी तुम्हाला कुठलीही सेवा करायला वेळ नसेल तर तुम्ही जाऊन किंवा गेल्यानंतर तुम्हाला वेळ मिळेल तशी केंद्राची साफसफाई करा, कारण केंद्राची साफसफाई करणं ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे. जेव्हा आपण केंद्राची साफसफाई करतो त्यावेळेस महाराज आपल्या जीवनातले संकट, आपल्या जीवनातले प्रश्न असे झटकून टाकून त्याची साफसफाई करत असतात. आपण महाराजांना प्रहर देतो, प्रहर सेवा देतो, तेव्हा महाराज वर्षभर आपल्याला, आपल्या कुटुंबाला प्रहर सेवा देत असतात. म्हणजे जर आपल्याला काही संकटं येणार असतील तर ते परस्पर धुडकावून लावतात किंवा आलेल्या संकटांना तोंड देण्याची आपल्याला शक्ती देतात किंवा आपल्याला त्यातून अलगद बाहेर काढतात, आपल्याला समजतही नाही. त्याप्रमाणे या 7 दिवसामध्ये आपण तुमचे सगळ्यात मोठे प्रश्न, कितीही मोठा प्रश्न असू द्या, जर तुम्ही 7 दिवसात पारायणाची सेवा केली किंवा मनापासून प्रहर सेवा केली, याग केले तर तुम्हाला तुमचे कुठलेही मोठ्यात मोठे प्रश्न हे तुमचा सप्ताह झाल्यानंतर, आपला सप्ताह झाल्यानंतर नक्की मार्गी लागलेले असणार आहेत. इतकी ताकद या सप्ताहाच्या सेवेमध्ये आहे, पारायण सेवेमध्ये किंवा यागामध्ये किंवा सगळ्या प्रकारच्या सेवा तुम्ही करू शकता. जितकं तुम्हाला लाभ घेता येईल तितका तुम्ही या सेवेचा लाभ घ्या, कारण ही आपल्यासाठी, आपल्या सगळ्या सेवेकऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. मला सांगा, आता तुम्ही जेव्हा केंद्रात पारायणाला बसता, आमच्या केंद्रामध्ये 300 लोकं बसणार आहेत, 300 गुरुचरित्र पारायण करायला आपल्याला किती वर्ष लागतील? आपल्याच्याने शक्यच नाही आहे की किती वर्षात आपण ते 300 गुरुचरित्र पारायण करू हे मी सांगू शकणार नाही. कारण आपण घरी जेव्हा पारायण करतो तेव्हा ते आपल्यासाठी इतकं सोपं नसतं, कारण आपल्याला सगळं पाळून आपण प्रापंचिक माणसं आहोत किंवा आपण म्हणजे कामाच्या ठिकाणी जातो, ऑफिसला जातो किंवा हे सगळं सांभाळून आपल्याला ते शक्य होत नाही. पण या 7 दिवसामध्ये मला जमणार नाही किंवा मला शक्य होणार नाही हे म्हणूच नका. तुम्हाला प्रश्न आहेत, तुम्हाला स्वामींवर विश्वास आहे तर तुम्ही तिथपर्यंत नक्की जा, सुट्टी घ्या, हाफ डे घ्या, काहीतरी मॅनेज करा, पण स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन पारायण करा, याग करा, कुठल्या ना कुठल्या प्रकारची सेवा करा आणि तो सेवेचा जो बॅलन्स आहे तो तुमच्या खात्यावर नक्की जमवा, कारण तोच बॅलन्स तुम्हाला अडचणीत, दुःखामध्ये किंवा आजारपणामध्ये, वेगवेगळ्या प्रश्नांमध्ये कामी येणार आहे. आणि जरी तुमच्या घरात आजारपण नसेल, प्रश्न नसतील असं तुम्हाला वाटत असेल, पण असं नाही आहे की आपल्यावर कधीच प्रश्न येणार नाही. की स्वामी आपल्याला कधी प्रश्नांमधून किंवा अडचणीतून बाहेर काढतात हे आपल्यालाही समजत नाही. म्हणून एकदम मनापासून तुम्ही 7 दिवसात सेवा करा, स्वामींची सेवा करा, आर्ततेने स्वामींना हाक मारा की माझ्याकडून ही सेवा करून घ्या. मला माहिती नाही मी प्रापंचिक माणूस आहे, पण माझ्याकडून सगळ्या सेवा तुम्ही जास्तीत जास्त सेवा करून घ्या आणि बघा महाराज तुमच्याकडून सेवा करून घेणार. आणि जेव्हा तुम्ही आर्ततेने म्हणजे स्वामींची सेवा करायला ट्राय करता तेव्हा स्वामी तुम्हाला तिथे बोलवतात, कारण स्वामींनी सांगितलं आहे जो कोणी माझ्या दरबारात येतो तो स्वतःहून आलेला असतो, तर त्याला मी बोलवलेलं असतं. आणि ज्यावेळेस तुम्हाला केंद्रात जायला काहीतरी अडवत असेल तर ते तुमचे दोष असतात किंवा आपले काही कर्माचे दोष म्हणा, पितृदोष म्हणा, वेगवेगळ्या प्रकारचे दोष आपल्याला केंद्रात जाण्यापासून अडवत असतात. पण हार मानायची नाही, घरी तुम्हाला जितकी सेवा करता येईल तितकी करा, नक्कीच तुमचे दोष कमी होतील आणि तुमचे पाय हळूहळू केंद्राकडे वळतील किंवा आपोआप तुम्हाला केंद्रात जाण्याची संधी येईल आणि सगळ्या सेवा स्वामी तुमच्याकडून करून घेतील. आणि तळमळीने केलेली सेवा तुम्ही कुठेही करा, तुम्ही कामाच्या ठिकाणी करा की तुम्ही घरात करा, पण तळमळीने केलेली सेवा ही स्वामींपर्यंत नक्की पोचते. तर मी ज्या ज्या सेवा सांगितल्या आहेत त्या सगळ्या सेवा करा, त्यातल्या ज्या सेवा तुम्हाला जमतील त्या तुम्ही नक्की करा आणि भरभरून स्वामींचा आशीर्वाद घ्या आणि तुमचे मोठ्यात मोठे प्रश्न मार्गी लावून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.